देवळा तालुक्यातील भौर येथे अज्ञात इसमाने वाल भाजी पिकावर तणनाशक औषध फवारून नुकसान केल्याची घटना घडली आहे. देवळा पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की तालुक्यातील भौर येथील शेतकरी समाधान पवार यांनी आपल्या अर्धा एकर क्षेत्रावर वाल भाजी पिकाची लागवड केली असून यासाठी पवार यांचा जवळपास 70 ते 80 हजार रुपये खर्च झाला. बुधवारी दिनांक 2 रोजी पवार हे सकाळी लागवड केलेल्या वाल पिकाची पाहणी करण्यासाठी गेले असता त्यांना संपूर्ण क्षेत्रावरील वालाचे पाने कोमेजलेल्या अवस्थेत आढळून आली. यावरून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने पिकावर तणनाशक फवारणी केल्याची माहिती यावेळी शेतकरी पवार यांनी सांगितली. अत्यंत टवटवीत दिसणारे झाडे अचानक जीर्ण झाल्याचे दिसता क्षणी त्यांचे मन सुन्न झाले. हजारो रुपये खर्च करून हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्याच्या या प्रकाराने शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली असून अशा खोडसाळ वृत्तीच्या लोकांचा पोलिसांनी शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आपदग्रस्त शेतकरी समाधान पवार यांनी केली आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार.
मी समाधान पवार, राहणार भौर, तालुका देवळा. आमच्या या शेतात वालाचं पीक लावलं असताना तर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने हे असं कृत्य करून गेले. आमच्या वालावर तणनाशक फवारणी करून हे आमचं एवढं नुकसान केलेलं आहे आणि ह्या नुकसानात माझा जवळपास 70 ते 80 हजार रुपये खर्च झालेला आहे. तरी सरकारने या नुकसानीबाबत तर आमचा खर्च भरपाई करून द्यावा आणि एवढीच अपेक्षा. आणि जो कोणी अज्ञात असेल तर त्याला ही कठोर शिक्षा व्हावी ही सरकारकडे विनंती. दादा, बघून घ्या, बघून घ्या. हे पहा, हे असं प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे आमची की हे असं नुकसान कोणी करायला नाही पाहिजे.
प्रशासनाकडे एवढीच मागणी की याच्यावर काहीतरी दखल घ्यावं.
आणि हे आम्ही शेतकरी आहेत दादा, आम्ही रात्र अपरात्री कामं करतो. हे बघा, हे असं झालंच नाही पाहिजे. शेतकऱ्याचं नुकसान हे सोपं नसतं, पण हे काम रिकामट्या लोकांनी केले नाही पाहिजे. फक्त सरकारकडे एवढीच विनंती माझी की माझा खर्च सगळा सरकारने किंवा अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल करावाच आणि माझा खर्च भरून द्यावा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.